नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, सध्या जो शारदीय नवरात्र उत्सव चाललेला आहे त्या निमित्ताने आपण आई जगदंबेला एक एक शब्द फुलांची माळ चढवत आहोत. आजची ही जी माळ आहे ही माळ चौथी आहे मंडळी. आजच्या भागामध्ये आपण काय बघणार आहोत? आजच्या भागामध्ये आपण देवीने आपल्याला जे आश्वासन दिलं आहे ते कोणत्या पद्धतीने तिने दिलेलं आहे ते बघणार आहोत. आपण आत्ता या नऊ दहा दिवसांमध्ये देवीच्या विविध रूपांचा परिचय करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. सत्व, रज आणि तम ह्या तीन गुणां गुणांच्या द्वारे ती कोणत्या विविध रूपामध्ये प्रगट होते, तिचं कार्यकर्तृत्व काय ह्याची माहिती आपण बघत आहोत. तसंच तिच्या संबंधीच्या काही कथा असतील तर त्याचं सुद्धा विवेचन करत आहोत. आणि या देवीच्या महात्म्यामधनं आपल्याला काय शिकता येण्यासारखं आहे त्याचं सुद्धा विवेचन, स्पष्टीकरण आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. मंडळी, ह्या देवी संबंधी एक ज्याला आपण म्हणतो सार्वकालिक एक कथा आपल्याला एक मिळते. कोणती आहे ती? की आपल्या भक्तांवरती ती प्रसन्न होते आणि भक्तांवरती प्रसन्न झाल्यानंतर भक्तांच्या घरी ती प्रत्यक्ष जायला निघते त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी. पण ती भक्तांना काय सांगते? तुम्ही पुढे चालत राहा, मी पाठीमागून येते, पण अट एकच, मागे वळून पाहायचं नाही. आणि जरी ते अतिशय श्रद्धाळू असे भक्त असले, श्रद्धावान असले, तरी त्यांचं मन हे माणसांचंच आहे. त्याच्यामुळे कुतूहलापोटी का होईना, मनात आशंका आली म्हणून का होईना, काही अंतर चालून गेल्यानंतर ते भक्त मागे वळून बघतात आणि मग देवी जिथल्या तिथे थांबते. अशा पद्धतीच्या खूप कथा आपल्याला पुराणांमध्ये सुद्धा आढळतात आणि देवीच्या महात्म्यामध्ये सुद्धा आढळतात. काश्मीरामध्ये नारायण मुनी नावाचे एक गृहस्थ होते. हिंगुळा देवीच्या अनुष्ठानासाठी ते बसले होते. देवी त्यांच्यावरती प्रसन्न झाली आणि देवीनी त्यांच्या घरी प्रत्यक्ष येण्याचं कबूल केलं. अट मात्र घातली की मागे वळून तुम्ही पाहायचं नाही, तुम्ही पुढे चालत राहा, मी तुमच्या पाठीमागून येते. नारायण मुनींनी ते कबूल केलं आणि नारायण मुनी पुढे चालत आहेत आणि देवी पाठीमागनं त्यांच्या पाठीमागनं जाते आहे. सुरुवातीला नारायण मुनींना देवीच्या पायातल्या पंज पैंजणाचा जो रव आहे, जो नाद आहे तो ऐकू येत होता.
परंतु कालांतराने मात्र त्या पैंजणाचा नाद ऐकू येईनासा झाला. कारण तेव्हा जे त्या प्रदेशातनं जे चालले होते तो वालुकामय प्रदेश होता. परंतु नारद त्या नारायण मुनींच्या मनामध्ये आशंका आली आणि देवी पाठीमागून येते आहे का नाही हे बघण्यासाठी त्यांनी पाठीमागे बघितलं, मात्र देवी जिथल्या तिथे थांबली आणि तिथेच अदृश्य झाली. अजून एक अशीच कथा प्रचलित आहे. मराठवाड्यामध्ये अनवा नावाचं जे गाव आहे तिथे एक देवीचं मंदिर आहे. ही जी गोष्ट आहे ना, ही जी कथा आहे ना, ती साधारण सहाशे साडेसहाशे वर्षापूर्वी घडून गेलेली कथा आहे. देवीचे तुळजापूरच्या भवानीचे एक निस्सीम भक्त होते आणि त्या गृहस्थांनी आपल्याला संतती व्हावी म्हणून बारा वर्ष देवीची खडतर तपश्चर्या केली, आराधना केली. फक्त फळांवरती ते राहिलेले होते. त्यांच्या या निस्सीम भक्तीमुळे तुळजाभवानी त्यांना प्रसन्न झाली आणि तिने कन्येच्या रूपामध्ये त्यांच्या घरामध्ये जन्म घेतला, त्या गृहस्थांच्या घरामध्ये. आणि ही मुलगी जेव्हा लहान होती त्यावेळेला रस्त्यावरनं पेटाऱ्यांमधनं राजाचा खजिना चाललेला होता. तिने त्या खजिन्याबरोबर जी लोकं चालली होती त्यांना विचारलं की ह्या पेटाऱ्यामध्ये काय आहे? तर त्या लोकांनी गमतीने असं उत्तर दिलं की ह्याच्यामध्ये दगड आहेत. आणि खरोखरच ज्या वेळेला ते पेटारे उघडून बघितले गेले त्यावेळेला त्याच्यामध्ये दगडच दगड भरलेली आढळून आली. आपल्या घरात जन्माला आलेली ही मुलगी म्हणजे देवीचा अवतार आहे असं तिचे आईवडील सुद्धा मानत होते आणि गावकरी सुद्धा मानत होते. पण अचानक ती मुलगी निवरत आली. त्याच्यामुळे गावकऱ्यांना सुद्धा आणि तिच्या आईवडिलांना सुद्धा भयंकर दुःख झालं. त्या दुःख सागरामध्ये ते बुडून गेले होते. परंतु वडिलांनी परत देवीची आराधना केली, मनोधरणी केली आणि देवीने परत त्यांच्या घरी येण्याचं कबूल केलं. अट मात्र एकच, तुम्ही पुढे चालत राहा, मी तुमच्या पाठीमागून येत आहे, मागे वळून पाहायचं नाही. आणि मग देवी त्या गृहस्थांच्या पाठीमागून जायला लागते. परंतु अर्ध अंतर गेल्यानंतर ते गृहस्थ मागे वळून पाहतात आणि देवी परत तिथेच थांबते. अजून एक अशी घटना किंवा अजून एक अशी कथा आपल्याला सोलापूर जिल्ह्यातली सांगता येते सांगता येते. सोलापूर जिल्ह्यामध्ये जे करमळे नावाचं जे गाव आहे त्या गावातली ही गोष्ट आहे.
त्या गावामध्ये एक जहागीरदार होता आणि तो देवीचा निस्सीम भक्त होता. त्याने आपल्या घरी देवीला येऊन राहण्याची विनंती केली. देवीने त्याची विनंती मानली. परत त्याला अट तीच घातली की मी तुझ्या मागनं चालत येईन, तू फक्त मागे वळून पाहायचं नाहीस. आणि जहागीरदार पुढे चालतोय, देवी पाठीमागून चालतेय, परंतु गावाच्या सीमेपाशी आल्यानंतर त्या जहागीरदाराने मागे वळून पाहिलं, देवी होती तिथेच थांबली आणि तिथेच ती अदृश्य झाली. आत्ता आपण ह्या ज्या काही दोन तीन कथा बघितल्या, कथासूत्र बघितलं, त्याच्यामधनं आपल्याला काय कळतं की जेव्हा जेव्हा मागे वळून बघण्यात आलं तेव्हा तेव्हा देवी अदृश्य झाली किंवा तिथेच थांबली. आता ह्या घटनांचा जर का मागोवा घेतला तर आपल्याला असं सांगता येईल की देवी आपल्याला असं सुचवत आहे, देवी आपल्याला असं ठामपणे सांगत आहे की जो प्रयत्न करत आहे, जो प्रयत्नशील आहे, जो कार्यशील आहे, त्याच्या पाठीमागे मी कायमच आहे, निरंतर निरंतर आहे. जो माझी भक्तिभावाने भक्ती करतो त्याच्या पाठीमागे मी सदैव उभी आहे, त्याच्या आधारासाठी, त्याच्या रक्षणासाठी, त्याच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी. पण असं जरी असलं तरी मी मागे आहे का नाही हे बघण्यामध्ये सुद्धा तुम्ही वेळ वाया घालवू नका. तेवढ्यासाठी सुद्धा तुमच्या कार्यकर्तृत्वाचे जे प्रयत्न आहेत ते थांबवू नका, पुढे चालत राहा. पाठीमागची चिंता करू नका, पाठीमागची फिकीर तुम्ही करू नका आणि तुमचं जे कार्यकर्तृत्व आहे, तुमचे जे प्रयत्न आहेत ते चालू ठेवा. मी तुमच्या पाठीमागे भरभक्कमपणाने उभी आहे, अतिशय चिरंतनपणे, आणि तुमच्या रक्षणासाठी मी उभी आहे. फक्त तुम्ही आशंका घेऊ नका. बघा म्हणजे काय काय या कथांमधनं आपल्याला देवी सुचवते आहे की तुम्ही एकदा देवावरती भार टाकलात ना, एकदा तुम्ही या शक्तीवरती विसंबून राहिला आहात ना, मग तुमचं ती भलंच करणार आहे. पण ती भलं करते का नाही अशी शंका तुमच्या मनात येऊन देऊ नका. कारण मंडळी तुम्हालाही माहिती असेल की विश्वास थोडा जरी डळमळीत झाला तरी मग अंतर पडतं. मग ती नात्यांमधली सुद्धा गोष्ट असली तरी आणि भक्त आणि देवी यांच्यामधल्या जिव्हाळ्याची आणि यांच्यामधल्या विश्वासाची गोष्ट असली तरी, त्याच्यामुळे मनामध्ये संशय आणू न देता, विकल्प आणू न देता तुम्ही तुमचा मार्ग चालत राहा. त्या मार्गाच्या पाठीमागे आम्ही तुमच्यावर लक्ष ठेवून आहोत असंच देवी आपल्याला सांगते. पण तुम्हा आम्हा सामान्य माणसांना ते कळत नाही. आपण सारखे मागे बघत राहतो आणि देवी हेच सुचवते, झालेलं क्षण गेलेला आहे, पुढच्या क्षणाकडे तुम्हाला बघायचं आहे, मागच्या क्षणाची फिकीर नको, भूतकाळाची व्यर्थ चिंता वाहू नका.
त्याची आशंका मनामध्ये आणू नका. एवढं सारं त्या देवीच्या एका वाक्यांमधनं प्रतीत होत आहे मंडळी, पण हे तुम्ही आम्ही जाणून घेण्याची गरज आहे. आणि देवीने अगदी मोजकेपणाने नेमकेपणाने एखाद्या वाक्यामधनंच ते सांगितलेलं आहे की तू पुढे चालत राहा, मी पाठीमागून येत आहे, फक्त मागे वळून पाहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे देवीचं आश्वासन आहे. त्या आश्वासनावरती तुम्ही विश्वास ठेवा, तुम्हाला त्याचं फळ निश्चितच चांगलंच मिळणार आहे. मंडळी, आजच्या या भागामध्ये आपण देवीने आपल्याला काय आश्वासन दिलेलं आहे आणि आपल्याकडनं कोणत्या कृतीची तिला गरज आहे, कोणत्या कृतीचा जागर आपण करावा असं तिला वाटतं, ते तिने थोडक्यात आपल्याला नमूद करून सांगितलेलं आहे की कृतीयुक्त जागर करा, वर्तमान काळाकडे चा वर्तमान काळामध्ये चालत राहा, भविष्याकडे नजर ठेवा, पाठीमागे वळून बघू नका, जो भूतकाळ आहे त्याचं विनाकारण ओझं तुम्ही बाळगू नका आणि तुमच्या या कार्यकर्तृत्वाच्या वाटचालीवरती मागे तुमच्या रक्षणासाठी मी भक्कमपणे उभी आहे असंच ही देवी सुचवत आहे. या देवीच्या वेगवेगळ्या प्रतीकांमधनं, रूपांमधनं अशा खूप साऱ्या गोष्टी, खूप सारं विचार मंथन आपल्याला घेण्यासारखं आहे मंडळी. मंडळी, आजचा जो भाग आहे आपण या शारदीय नवरात्र उत्सवातली ही चौथी माळ देवीला आज आपण अर्पण केलेली आहे. आता पुढच्या भागामध्ये आपण कन्याकुमारी जी देवी आहे ना, तिची काय कहाणी आहे, तिच्या कहाणीमधनं आपल्याला कोणतं फलित गवसतं, आपल्याला कोणती दिशा मिळते हे आपण बघणार आहोत. आजचा हा भाग श्रोते हो इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. आणि सरते शेवटी देवीचा जय जयकार करूया आणि देवीला म्हणूया, जगदंब उदयोस्तु, जगदंब उदयोस्तु. धन्यवाद.